नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के होणार आणि या तारखेला निघणार आहे जी आर. नेमक्या कोणत्या तारखेला जी आर निघणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा तुमच्या एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करून तो छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के केलेला आहे. मार्च महिन्यात केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्के झालेला आहे. अर्थातच महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ झालेली आहे. हा निर्णय घेतल्यानंतर देशातील अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजून वाढलेला नाही आणि यामुळे जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान या संदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के होणार आहे. याचा अधिकृत शासन निर्णय आहे येत्या पावसाळी अधिवेशनात काढला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्तावीस जून पासून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. याच अधिवेशनात याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. पावसाळी अधिवेशनात हा निर्णय झाला तर जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता रोखीने लाभ मिळणार आहे. तथापि ही महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू असणार असल्याने जानेवारी ते मे या कालावधीमध्ये महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांना खात्यात जमा होणार आहे. एकंदरीत जून महिन्याच्या अखेरीस राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय म्हणजे जी आर जारी होण्याची शक्यता आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा मोठा दिलासा मिळेल अशी आशा आहे. याशिवाय या पावसाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय वाढवण्याचे सकारात्मक निर्णय होऊ शकतो असा सुद्धा दावा केला जात आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी याबाबत राज्य सरकार सकारात्मक निर्णय घेणार असल्याचे म्हटलेले आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे आगामी पावसाळी अधिवेशनाकडे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.